नमस्कार, मी पंजाबडख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे 5 जून 2024 आणि विशेष म्हणजे आज पर्यावरण दिन आहे, जागतिक पर्यावरण दिन आहे, म्हणून सर्वांना पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा. तर परत आजपासून सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. आज आहे 5 जून 2024, म्हणजे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 5, 6, 7, 8, 8 पर्यंत राज्यामध्ये दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. पेरणी योग्य पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी कमी पडेल, काही ठिकाणी जास्त पडेल आणि ज्यांच्या ठिकाणी समजा एकीत ओल गेली तर त्यांनी पेरणी करायला हरकत नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण परत एक सर्व शेतकऱ्यांसाठी आणि एक अंदाज येत आहे. तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये 9 जून, 10, 11, 12, 13च्या दरम्यान मुंबई, पुणे, नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे वाहुनी म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये 9 ते 14च्या दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण तरी पण एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आज 5 जून पासून ते जवळपास 14 जून पर्यंत राज्यात दररोज एक दिवस आज येणार, दुसऱ्या दिवशी परत नसेल, लगेच तिसऱ्या दिवस एक दिवस आवडत, म्हणजे दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या ज्या ठिकाणी पडला, पेरणीयोग्य ओल झाली तर पेरणी करायला हरकत नाही, म्हणून हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर काय झालं की म्हणजे दररोज काय होईल, वेगवेगळ्या भागात पाऊस पडायला आहे, म्हणून हे देखील सांगू इच्छितो. राज्यात 5 जून पासून ते 8 जून पर्यंत कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे, पण एक दररोज भाग बदलत पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, तसेच लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर उस्मानाबाद, लातूर, त्याच्यानंतर तो पाऊस तसेच सोलापूर, पंढरपूर असा ह्या भागामध्ये जरा चांगला पडणार आहे. ह्यामध्ये 5 जून ते 8 जून दरम्यान आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्यांनी वाऱ्यापासून स्वतःची काळजी घ्या, विजेपासून स्वतःची काळजी घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण सर्व शेतकऱ्याला परत एक माझी विनंती आहे, समजा पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये एक इंच ओल गेली तर पेरणी करायला काही हरकत नाही. जर 4 बोट ओल असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ नये. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.